जर आपल्याजवळ वेळ कमी आहे त्याकरता वर्कआउट फॉर्म्युला फायद्याचा आहे. या याचा आपण नि नियमित स्वरूपात उपयोग केला तर आपणास बऱ्याच वेळ तणावापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर आपण नियमित ताजेतवाने राहतो. आपले स्वास्थ्य ठीक ठीक राहण्यासाठी फिजिकली ॲक्टिव्ह असणे जरुरीचे आहे. कारण आपण मॉडर्न लाईफमध्ये लोकांजवळ पैसा भरपूर आहे पण वेळ कमी आहे. आपण ॲक्टिव्हिटी कमी असल्यामुळे आपले शरीर आजाराने घर बनते. आपण पैसा, जॉब आणि अनेक जिम्मेदारी उठवत असतो. त्याकरता आपण आपले स्वास्थ्य आरोग्य म्हणजेच आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही. एका जागेवर बसून अनेक तास काम करतो. उशिरा उठणे, मोबाईल पाहत राहणे या सवयीमुळे आपण आपले शरीर आतून आजारी बनते. ह्यामुळे तणावामुळे लोकांचे प्राण जात आहे. यामुळे आपण हेल्दी डाएट बरोबर स्वतःचा ॲक्टिव्ह ठेवा. जर आपल्याजवळ वेळ नसेल तर दीडशे सेकंदचा वर्किंग वर्कआउट फॉर्म्युला चांगले काम करतो, ज्याचे आपण नियमित रूपात केल्याने तणावापासून सुटका होते. आपले आरोग्य चांगले कसे काम करते ते पाहूयात. आपण जर कामाच्या टेन्शनमध्ये तणाव येत असेल तर आपण स्वास्थ्य सांभाळण्याकरता आपण दीडशे सेकंदाचा वर्किंग वर्कआउट करा. हे कमी वेळात एक्सरसाइज करण्याचा सोपा उपाय आहे. ह्याकरता आपणास तीस तीस सेकंदकरता पाच अलग अलग एक्सरसाइज करावे लागते. जर आपण बैठे काम किंवा माणसांच्या अभावी घराबाहेर पडू शकत नसाल ते त्यांच्याकरता हा फॉर्म्युला अगदी योग्य आहे. त्याकरता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मार्च पास्ट करावे लागते. ह्यामध्ये आपण एका जागेवर थांबून फिरावे लागते. ही एक्सरसाइज तीस चाळीस सेकंद करा. ह्यानंतर आपण आपले हात वरती करून उड्या मारा माराव्या लागतात. यांना जम्पिंग जॅक म्हणतात. तिसरी एक्सरसाइजचे नाव आहे हाय हायने आहे. यामध्ये आपल्याला आपले गुडघे निम्म्यात उचलून हाताला स्पर्श करायचा आहे. ह्यानंतर आपले पाय उचलून मागच्या बाजूस कुल्ल्याला टच करायचे असते. याला बट जिप्स म्हणतात. हे केल्याने जे आपले मांसपेशी आखडल्या गेल्या आहेत त्यांना आराम मिळतो. त्यानंतर आपल्याला पाय लांबून हाताने तळपायांना स्पर्श करायचा आहे. ह्यामुळे आपल्या शरीराचा बॅलन्स योग्य राह होतो. त्यावर जे जम्पिंग जॅक किंवा दुसरी एक्सरसाइजमुळे आपल्या ब्लड सर्क्युलेशन ठीक होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये एक वाटी डाळ, हिरवी मिरची, दोन रोटी सामील करा. त्याचबरोबर फळे खा, कारण ह्यामधून आपणास फायबर मोठ्या प्रमाणात मिळते. त्याबरोबर आपण दिवसातून तीन लिटर पाणी अवश्य प्या. त्यामुळे हे हे केल्यामुळे आपले आरोग्य नीट राहते. तसेच तणावापासून मुक्ती मिळण्यास मदत होते.